श्री दत्त चौक मित्र मंडळाच्या वतीने मागील 38 वर्षांपासून सलग दत्त जयंती ही मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आपण या ठिकाणी बघू शकताय, भाविक भक्त जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी प्रसादाचा आस्वाद या ठिकाणी घेत आहेत. मोठ्या संख्येने जे आहेत भाविक जे आहेत ते या ठिकाणी जमलेले आपल्याला बघायला मिळतील आणि महाप्रसादाचं वितरण जे आहे ते केलं जात आहे. भाविक जे आहेत ते महाप्रसाद या ठिकाणी घेत आहेत. मोठ्या संख्येने महिला ज्या आहेत, महिला देखील या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत आणि दत्तमित्र चौक मंडळ जे आहे ते मंडळ देखील आपल्यासोबत या ठिकाणी बोलण्यासाठी उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत आणि जाणून घेणार आहोत किती वर्षापासून हे सलग काम सुरू आहे आणि कशा पद्धतीनं हा जो उत्सव आहे, ही जी जयंती आहे दिवसेंदिवस या ठिकाणी वाढत चाललेली आहे. छोट्या खाणी सुरू केलेला हा उपक्रम आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू झालेला आहे. हजारो लोक जे आहेत, भाविक भक्त जे आहेत ते या ठिकाणी येतात आणि महाप्रसाद जो आहे त्याचा आस्वाद घेत असतात. भाऊ, मला सांगाल की काय सांगाल, गेल्या 38 वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे, काय मनोकामना या ठिकाणी भाविकांच्या पूर्ण होतात, त्यामुळे इथं लोक येतात, काय सांगाल?
सुवर्णनगरमध्ये गेल्या 38 वर्षापासून ही दत्त जयंती मनवल्या जाते आणि सुरुवातीला रिस्पॉन्स जरी कमी होता पण दिवसेंदिवस याची वाढ होत गेलेली आहे आणि आज संपूर्ण शहरामध्ये जवळपास 8 ते 10 हजार लोक इथे महाप्रसादाचा लाभ घेत असतात आणि याच्यामध्ये दिवसागणिक वाढ होत आहे आणि हा अतिशय उत्साहामध्ये ही जयंती आम्ही या ठिकाणी साजरी करतो.
निश्चित मोठ्या उत्साहानं जे आहे हा उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. भाऊ, मला सांगाल की काय नेमकी या ठिकाणची मनोकामना पूर्ण होते अशी एक भाविकांमध्ये एक मान्यता आहे की बऱ्याच जणांच्या ज्या मागण्या आहेत ते पूर्ण झालेल्या आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
भक्त जे आहे इथं ज्या काही मनोकामना हे मागतात त्या पूर्ण होतात. त्याच्यामुळे दिवसेंदिवस उत्साह वाढत आहे आणि दिवसेंदिवस त्याची प्रचिती वाढून राहिली आहे.
निश्चितच तर युवा मंडळी देखील मोठ्या संख्येने यात सहभागी आहे. युवक जे आहेत, काय सांगाल तुम्ही, तुम्ही युवा आहात, युवकांचं जे व्यसनाधीनतेचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे, असं असताना युवक त्या ठिकाणी येऊ नये यासाठी काय आपण आपल्या मंडळाच्या वतीने केलं जातं आणि
जनरली आमचा जो दत्तचौक मित्रमंडळ आहे यात कुठलाही मुलगा हा व्यसन करत नाही. पहिली गोष्ट तर आमचे एक श्री दत्त क्रिकेट क्लब पण आहे, श्री दत्त मित्रमंडळ पण आहे आणि बाकीच्या ज्या बुलढाण्यामध्ये जे सर्व कार्यक्रम होतात काही, तिथेही आमच्या ग्रुपचे सर्व पोरं मदत करतात, वृक्षारोपण करतात.
सक्रिय सक्रिय सहभाग राहतो.
आणि या कार्यक्रमाला जवळपास आज 38 वर्ष झालेले आहेत. 38 वर्ष यांच्या वडिलांनी ते झिरोपासून सुरुवात केलेली आहे, 5 लोकांपासून. तर त्याला पुढं करता करता आज आम्ही 4,500 ते 5,000 लोक दरवर्षी जेवू घालून राहिलो.
निश्चित पाच भाविकांपासून सुरू झालेला हा उत्सव आज 5000पर्यंत जे नागरिक आहेत ते येत आहेत आणि या ठिकाणी जो आहे महाप्रसादाचा जो आहे तो या परिसरामध्ये आस्वाद जो आहे ते घेत आहेत. युवक आहेत, युवकांमध्ये देखील मोठं चैतन्य आहे या ठिकाणी. काय सांगाल युवा म्हणून तुम्ही या ठिकाणी आज उत्सव साजरा केला जातो?
आमच्या इथे की नाही सर्व जे काही आहे युवा सकाळी सर्वजण सोबत जाणे, खेळणे, त्याच्यानंतर सामाजिक उपक्रमामध्ये आमचं वृक्षारोपण हे मेन कार्यक्रम असते आणि दरवर्षी आम्ही हे वाढवतो. सर्व ठिकाणी वृक्षारोपण जिथे जागा असेल तिथे श्री दत्त चौक मित्रमंडळातर्फे तिथे वृक्षारोपण होते.
निश्चितच तर श्री दत्त चौक मित्रमंडळाच्या वतीने धार्मिकच नाही तर सामाजिक उपक्रम देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढवले जातात आणि त्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती करण्याचं काम देखील मोठ्या प्रमाणात केलं जातं. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.